येत्या पाच तारखेला जो मतदान होणार आहे, पंचायत समिती समिती आणि जिल्हा परिषद यांच्या निवडणुकीच्या संबंधात नियोजन करण्यासाठी लक्षात आलं का आज आम्ही पत्रकार परिषद बोलवलेली होती. उद्याच्याला आमचा नारळाचा कार्यक्रम सोमेश्वर परिसरामध्ये होणार आहे आणि तिथं आमचे सगळं वरचे वरिष्ठ नेते आमचे त्या कार्यक्रमाला येणार आहे. त्यांच्या समेत बसून योग्य ते मार्गदर्शन पुढच्या उद्याच्या का कार्यक्रमात आपल्याला सगळ्याला देऊ आम्ही. आत्तापर्यंत तालुक्यात कमळ कधी फिरलंच नव्हतं, फुललंच नव्हतं. राष्ट्रवादीचं काय असल्यामुळं राष्ट्रवादीचं सारखं घड्याळ फिराय, पण आता राष्ट्रवादीपासून भारतीय जनता पक्ष वेगळा झालेला आहे. वरिष्ठांचे आदेश आलेले की घड्याळाचं चिन्ह सोडून, घड्याळाच्या उमेदवारा सोडून तुम्ही त्यांना कोणाशी युती करा आणि लढवा. आत्तापर्यंत आम्ही भाजपचं धोरण बारामती तालुक्यातल्या जनतेपर्यंत पोचवू शकलो नाही. आज आम्ही ते सगळी धोरणं, त्यांचा विकासाचा विषय, ह्या सगळ्या गोष्टी आज लोकांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत आणि त्या जोरावरती आम्ही त्यांना मतं मागणार आहोत. आमच्या नेत्यांनी सांगितले की राष्ट्रवादीबरोबर युती करायची नाही, म्हणजे राष्ट्रवादीला सत्तेत काय करता येणार आहे का? जे करणार आहे ते भाजप करणार आहे, त्याचे मित्र पक्ष करणार आहे, शिवसेना, यांचा काय आज हक्कच राहिलेला नाही. वरचं जे वातावरण सगळं बदललं, दिल्लीतलं वातावरण बदललंय, मुंबईतलं वातावरण बदललंय, महानगरपालिकेत, नगरपालिकेत सगळ्यात भाजप एक नंबरचा पक्ष ठरला. वातावरण बदलत चाललेलं आहे, लोकांना त्यांचं काम प-, पटत चाललेलं आहे. बारामती लोकांना सुद्धा निश्चित पटत, ते काय अडाणी लोक नाहीत बारामती, सगळं समजून घेतील. शंभर टक्के उद्या राहुल कुल येणार आहेत, ते सभेला हजर राहणार आहेत. भाजपचे वरिष्ठ नेते आहेत माधव भंडारे, ते सुद्धा येणार आहे. भाजपनं आतापर्यंत केलेलं काम हे बारामती तालुक्यातल्या लोकांना समजून सांगण्याचं काम ते करणार आहेत.